तर बातमी आहे मालाड पूर्व येथील ड्रेनेज चेंबरमध्ये गुदमरून दोन मजुरांचा मृत्यू झाल्याची. मुंबईतील मालाड पूर्व, पिंपरीपाडा, राणी सती मार्ग परिसरात रहेजा डेव्हलपर्सचे काम सुरू आहे. 2 दिवसांपूर्वी दुपारी 3:30च्या सुमारास या इमारतीमध्ये असणाऱ्या ड्रेनेज लाईन मधील 40 फूट सेफ्टी टँकमध्ये रघु नामक एक कामगार पडला. त्याला वाचवण्यासाठी 3 ते 4 कामगार उतरले. त्यातील रघु नामक कामगाराचा मृत्यू झाला असून जावेद शेख या कामगाराचा मृत्यू झालाय. यासोबत आफिक शेख याची परिस्थिती गंभीर असून त्यावर ट्रोमा केअर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दिंडोशी पोलिसांकडून या दुर्घटनेची चौकशी सुरू असून रहेजा विकासकाकडून या ठिकाणी कोणत्याही प्रकारची सुरक्षेची काळजी घेण्यात येत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. 2013 मध्ये मॅन्युअल स्कॅव्हेंजरवर बंदी करण्यात आली असून मृत्यू झाल्यास 10 लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी असे न्यायालयीन आदेश असून सुद्धा विकासकाद्वारे प्रत्येकी 2.5 लाख रुपये देत असल्याचे सूत्रांकडून कळाले आहे. दरम्यान मृत कामगारांच्या नातेवाईकांना न्याय मिळावा यासाठी ॲडव्होकेट प्रथमेश आव्हाड यांनी पुढाकार घेतला असून कलम 304A, 336 व 338 अंतर्गत पोलिसांद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला आहे.